नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या आणि जिज्ञासू विषयावर बोलणार आहोत.
नमस्कार.
हो, नक्कीच. विषय आहे की पाकिस्तानच्या इतिहासाच्या पुस्तकांमध्ये आपले छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठ्यांचा उल्लेख कसा आणि कितपत येतो.
हां, हा खरंच इंटरेस्टिंग विषय आहे.
यासाठी आम्ही काय केलंय तर पाकिस्तानच्या पंजाब स्टेट बोर्डाची काही शाळेतली पुस्तकं पाहिली आहेत. मग तिथली जी सी एस एस परीक्षा असते, म्हणजे आपल्या यू पी एस सी सारखी, त्यासाठीची काही पुस्तकं तपासली आणि अजून काही संदर्भ घेतली आहेत.
ओके, म्हणजे शालेय आणि उच्च पातळीवरची पुस्तकं दोन्ही बघितली आहेत.
हो, आणि आपला उद्देश अगदी स्पष्ट आहे की या सगळ्या माहितीच्या आधारावर पाकिस्तानच्या अधिकृत किंवा आपण म्हणूया प्रचलित इतिहासात मराठ्यांना आणि शिवाजी महाराजांना काय स्थान मिळतंय हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
बरोबर. चला तर मग बघूया.
सुरुवात करूया शाळेतल्या पुस्तकांपासून. तर काय दिसतंय की पाकिस्तानमध्ये पाचवी ते सातवीपर्यंत मुलांना जास्त करून इस्लामचा इतिहास शिकवतात.
हम्म.
वीच्या पुस्तकात औरंगजेबाच्या मृत्यूनंतर एकदम मुघल साम्राज्य कमजोर झालं आणि थेट इंग्रज आले असं दाखवलंय.
अच्छा, म्हणजे मधला जो एवढा मोठा काळ आहे.
हो, तो मराठ्यांच्या प्रभावाचा काळ, तो जवळपास गायबच आहे अभ्यासक्रमातून.
बापरे, म्हणजे सव्वाशे वर्षांचा इतिहास जिथे मराठ्यांचा प्रचंड प्रभाव होता तो वगळलाय.
अगदी. आणि नववी pakistan स्टडीज आणि बारावीच्या पुस्तकांमध्ये पण मध्ययुगीन इतिहास किंवा मराठ्यांचा विशेष उल्लेख नाहीये. जास्त भर हा इस्लाम आणि pakistan निर्मितीवरच दिसतो.
हे खरंच म्हणजे विचार करायला लावणार आहे. औरंगजेबानंतर मराठे किती मोठी शक्ती बनले होते हे आपल्याला माहीत आहे. दिल्लीपर्यंत त्यांची सत्ता पोचली होती. हा एवढा महत्वाचा भाग वगळणं म्हणजे अं, यामागे नक्कीच काहीतरी विचार असणार.
हो ना, कदाचित तो इतिहास त्यांच्या नॅरेटिव्हमध्ये बसत नसेल.
अगदी, किंवा त्याला महत्त्व द्यायचं नसेल.
बरोबर. पण आता शालेय पुस्तकं बाजूला ठेवूया, जी सी एस एस परीक्षेची पुस्तकं आहेत. तिथे थोडी वेगळी गोष्ट दिसते.
अच्छा, काय आहे तिथे?
उदाहरणार्थ हमीद खान नावाचे लेखक आहेत, त्यांच्या पुस्तकात त्यांनी मान्य केलंय की औरंगजेबानंतर मराठे एक मोठी शक्ती म्हणून उदयाला आले.
हम्म, म्हणजे उल्लेख आहे.
हो, पण त्यात एक गमतीशीर चूक पण आहे. ते म्हणतात की सतराशे साठमध्ये अब्दालीने मराठ्यांना संपवलं.
काय? सतराशे साठ? पानिपतची लढाई तर सतराशे एकसष्ट मध्ये झाली आणि मराठे संपले तर नव्हतेच.
बरोबर, म्हणजे अशी माहिती दिली आहे.
म्हणजे उल्लेख करतानाही आ, अचूकतेचा अभाव आहे. कदाचित मराठ्यांचा प्रभाव लवकर संपला हे दाखवण्याचा प्रयत्न असेल.
असू शकतं. आणि अजून एक पुस्तक आहे सी एस एस साठीचं, इफ्तिकार मलिक यांचं the history of Pakistan. यात तर चक्क शिवाजी महाराजांवर जवळपास एक पानभर माहिती आहे.
अरे वा, म्हणजे दखल घेतलीय व्यवस्थित.
हो, त्यात महाराजांना मुघलांसमोर एक मोठा आव्हान उभं करणारा म्हणून दाखवलंय.
पण यातही काही म्हणजे आपल्यासाठी वादग्रस्त मुद्दे आहेत.
उदाहरणार्थ?
जसं की महाराजांनी अफजल खानाला भेटीला बोलावून दगाबाजीने मारलं असा उल्लेख आहे. हा अर्थातच पाकिस्तानच्या पुस्तकातला दृष्टिकोन आहे.
हं.
म्हणजे नकारात्मक पद्धतीने मांडणी केली आहे.
हो.
आणि मग महाराजांच्या आग्रा भेटीचा आणि तिथून फळांच्या पेटीतून सुटका करून घेतल्याचा पण उल्लेख आहे. तो भाग मात्र रंजकपणे सांगितलाय.
ओके, म्हणजे काही निवडक घटना घेतल्या आहेत आणि अफजल खान वधासारख्या घटनेला त्यांच्या सोयीचा रंग दिलाय.
अगदी. पुढे संभाजी महाराजांचा पराभव आणि शाहू महाराजांच्या काळात पेशव्यांनी राज्य केलं याचाही उल्लेख आहे.
म्हणजे एकंदरीत महाराजांची आणि मराठा सत्तेची दखल घेणं भाग पडलंय, पण मांडणी मात्र स्वतःच्या दृष्टिकोनातून केली जातीये.
बरोबर. अजून एका पुस्तकात जेम्स बर्न ब्रँड यांचं the brief history of Pakistan यात शाहिस्तेखान प्रकरण, मिर्झाराजा जयसिंगांची स्वारी आणि आग्र्याहून सुटका या घटनांचा उल्लेख आहे.
ठीक आहे, म्हणजे काही ठळक घटनांची नोंद आहे.
पण सगळ्यात आश्चर्यकारक आणि महत्त्वाचा संदर्भ मला वाटला तो के अली नावाच्या लेखकाच्या पुस्तकात. The New History of Indo Pakistan After Fifteen Twenty Six असं नाव आहे पुस्तकाचं.
अच्छा.
काय खास आहे त्यात?
के अली यांनी अ, खूपच सकारात्मक आणि अ, म्हणजे जरूर बऱ्यापैकी अचूक माहिती दिली असं म्हणायला हरकत नाही.
अरे, सांगा ना, काय लिहिलंय?
त्यांनी स्पष्ट लिहिलंय की महाराजांनी वतनदारी पद्धत, म्हणजे जहागिरी देणं, ते बंद करून सैन्याला रोख पगार सुरू केला, मराठा राष्ट्रनिर्मितीचा प्रयत्न केला, स्त्रिया आणि परधर्मियांचा आदर केला, हे नमूद केलंय.
वा, हे तर खूपच महत्वाचं आहे पाकिस्तानमधील पुस्तकात हे येणं.
हो, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे के अली यांनी महाराजांचा उल्लेख the constructive genius of Hindu India असा केलाय, म्हणजे भारताचा अलौकिक बुद्धिमत्तेचा निर्माणकर्ता.
खरंच, हे तर हे खूपच अनपेक्षित आहे. आहे ना. अर्थात त्यांनी हेही म्हटलंय की महाराजांनी काही चुका केल्या, पण त्या चुका कोणत्या होत्या हे काही त्यांनी स्पष्ट केलेलं नाही.
हम्म. पण तरीही एवढा सकारात्मक उल्लेख, विशेषतः कन्स्ट्रक्टिव्ह जीनियस म्हणणं हे लक्षणीय आहे. याचा अर्थ पाकिस्तानमध्ये सुद्धा इतिहासाकडे बघण्याचे वेगवेगळे दृष्टिकोन आहेत.
बरोबर.
जिथे शालेय पुस्तकं पूर्णपणे दुर्लक्ष करतात किंवा काही पुस्तकं नकारात्मक बाजू मांडतात, तिथे के अलींसारखे अभ्यासक आहेत जे अधिक संतुलित आणि काही बाबतीत तर प्रशंसनात्मक मांडणी करत आहेत.
अगदी.
यावरून दिसते की माहिती तर पोचलेली आहे, पण ती कशी मांडायची यात फरक आहे.
बरोबर. म्हणजे ऐतिहासिक सत्य पूर्णपणे दाबून टाकता येत नाही, पण ते मुख्य प्रवाहात कसं येतं हे त्या त्या ठिकाणच्या परिस्थितीवर अवलंबून असतं.
थोडक्यात काय, तर पाकिस्तानच्या शाळेतल्या अभ्यासक्रमात शिवाजी महाराज आणि मराठ्यांचा इतिहास जवळपास नाहीच आहे, तो दुर्लक्षित आहे.
हं, पण उच्च शिक्षण किंवा काही विशिष्ट अभ्यास पुस्तकांमध्ये त्यांची नोंद घेतली जाते.
कधी ती चुकीच्या किंवा नकारात्मक पद्धतीने, तर के अलीनसारख्या लेखकांकडून आश्चर्यकारकपणे सकारात्मक आणि बऱ्यापैकी अचूक पद्धतीने सुद्धा.
हो.
म्हणजे महाराजांची कीर्ती तिथपर्यंत पोहोचली आहे ही गोष्ट तर नक्कीच आहे, जरी तिची मांडणी वेगवेगळी असली तरी.
आणि या सगळ्या माहितीवर विचार करताना एक शेवटचा प्रश्न मनात येतो. कोणतंही राष्ट्र आपल्या भूतकाळाची निवड कशी करतं? म्हणजे इतिहासातल्या कोणत्या भागांना ते महत्त्व देतात, कोणते भाग वगळतात किंवा त्यांना वेगळा रंग देतात.
हां.
या निवडीतून त्या राष्ट्राच्या सध्याच्या ओळखीबद्दल आणि त्यांच्या भविष्यातल्या ध्येयांबद्दल आपल्याला काय समजतं, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
अगदी बरोबर. यावर नक्कीच विचार करायला हवा.